आज आपण सगळ्यांच्या आवडीचा रेस्टॉरंट स्टाईल jeerarice आणि चमचमीत अशी daltadka बघणार आहोत, म्हणजेच dalfry बघणार आहोत. याला दोन्ही म्हणतात, dalfry आणि daltadka. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडली तर जास्तीत जास्त like करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचा तुमचं स्वागत आहे. आज आपण रेस्टॉरंट स्टाईल daltadka म्हणजेच dalfry आणि jeerarice बघणार आहोत. अगदी बाहेरच्या सारखं बनतं, खरंच खूप टेस्टी बनतं, तुम्ही विचारच नाही करू शकत एवढं टेस्टी बनतं. आपल्याला खरंच रेस्टॉरंटमध्ये जायची गरज नाही, आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे सगळं बनवू शकतो. रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बघणार आहोत सगळ्यांच्या आवडीची रेस्टॉरंट स्टाईल dalfry. तर एकदम मस्त होते, खूप टेस्टी बनते. तुम्ही याला daltadka पण म्हणू शकता. वरनं तडका दिला की तडका, आपण याला तडका देणारच आहोत. तर dalfry daltadka सेमच आहे, खूप टेस्टी बनते. बाहेर आपण जे रेस्टॉरंटमध्ये खातो अगदी तशीच चव येते. पण ज्या काही मी टिप्स सांगितल्या त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा, म्हणजे तुमचीसुद्धा ही dalfry daltadka अगदी रेस्टॉरंट स्टाईल होईल. पण त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर यासाठी इथे मी घेतली आहे 1 कप मसूर डाळ, पाव कप म्हणजेच 1/4 कप तूर डाळ आणि 1/4 कप मूग डाळ. तर आता आपण या तिन्ही डाळी चांगल्या धुवून घेऊया. तर इथे मी एक भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण या सगळ्या डाळी मिक्स करणार आहोत, तूर डाळ आणि मुगाची डाळ. तर आता आपण या व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आपल्या इथे मिक्स करून झालंय. आता आपण हे स्वच्छ 2-3 वेळा चांगलं धुवून घेऊया. आपल्या इथे डाळी चांगल्या स्वच्छ धुवून झाल्यात. यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे साधारणतः 2 ग्लास पाणी घालते, पण प्रत्येक डाळी या वेगळ्या असतात. कधी कधी डाळीला पाणी कमी चालतं, कधी कधी जास्त लागतं. तर एक अंदाजाने आपल्याला डाळ शिजेल एवढं पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारणतः 2 ग्लास हे पाणी घातलंय. काय असतं, मसूर डाळ आणि मूग डाळ जी आहे ना ही पटकन शिजते, पण तुरीची डाळ शिजायला जरा वेळ लागतो. त्यामुळे मी इथे 2 ग्लास हे पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 पिंच मीठ, याने डाळ चांगली शिजते. 1 टेबलस्पून तेल, याने सुद्धा डाळ चांगली शिजते. 1 टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून हिंग. हिंगामुळे काय होतं, डाळ आपल्याला बाधत नाही. तर आता मी ह्या ज्या डाळी आहेत ह्या चांगल्या 4 ते 5 शिट्ट्या देऊन चांगली शिजवून घेणार आहे. आपल्याला छान अशी मऊसूद डाळ शिजवायची, असा डाळीचा कुठे कण राहता कामा नये, त्यामुळे डाळ अशी चांगली मिळून यायला पाहिजे.
तर आता आपण ही डाळ 4 शिट्ट्या देऊन चांगली शिजवून घेऊया. तर आता आपण dalfry म्हणजे daltadka बनवतोय, तर त्यासोबत जो लागतो तो आपला jeerarice, तो तर झालाच पाहिजे. तर यासाठी आपण इथे बासमती तांदूळाचा वापर केलेला आहे, अख्खा बासमती तांदूळ. तर इथे मी 2 कप हा बासमती तांदूळ हा स्वच्छ धुवून चांगला घेतला होता आणि धुवून असा झाकून ठेवला होता. हे बघा, धुवून घेतल्यामुळे काय होतं, दाणे पण असे छान मोठे होतात आणि भात हा चांगला मोकळा होतो. तर साधारणतः मी धुवून एक अर्धा तास हा तांदूळ असाच धुवून ठेवला होता. ह्यातलं पाणी पूर्णपणे काढलेलं आहे, पूर्णपणे निथळून घेतलंय. हे बघा, छान असे दाणे सुद्धा याचे थोडेसे मोठे होतात आणि भातही चांगला मोकळा होतो. ही टीप नक्की लक्षात ठेवायची, कारण काय होतं, बरेचदा बरेच जण म्हणतात की आमचा jeerarice किंवा पुलाव काही बनवायला गेलं की भाताचा असा गोळा होतो. याचा अर्थ तो धुतला नीट नाही गेला, व्यवस्थित झाला नाही तर तो भात मोकळा पण होत नाही. कधी कधी पाणी जास्त होतं, भात व्यवस्थित मोकळा होत नाही. पुलाव किंवा jeerarice बनवताना किंवा पुलाव बनवताना हे कायम लक्षात ठेवायचं की तांदूळ धुवून चांगला एक अर्धा तास निथळून ठेवायचा. निथळल्यानंतर बघा तांदूळाचे दाणे हे थोडेसे असे मोठे होतात, हे बघा, आणि मग आपल्याला व्यवस्थित असा छान असा मोकळा भात मिळतो. आपली डाळ कुकरला लावलेलीच आहे. तर आता आपण तोपर्यंत jeerarice बनवून घेऊया. तर इथे मी 2 कप हा बासमती तांदूळ चांगला स्वच्छ धुवून घेतला होता. हा जो भात आहे हा आपण बाहेर बनवणार आहोत. जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कुकरमध्ये शिजवलात तरीही चालेल. तर आता आपण पहिला भात हा मोकळा शिजवून घेऊया. तर आता मी इथे एक भांडं घेतलंय. आपला जेवढा तांदूळ आहे ना त्याच्याबरोबर दुप्पट पाणी घ्यायचंय. तर आता मी इथे 1 वाटी जर तांदूळ घेतला असेल तर 2 वाट्या पाणी आणि 2 वाट्या घेतल्या असेल तर 4 वाट्या पाणी. तर आता आपण इथे 2 कप हा तांदूळ घेतलेला आहे, म्हणजेच 2 वाट्या तांदूळ घेतलेला आहे. तर आपण इथे 4 वाट्या हे पाणी घालणार आहोत. तर इथे मी 4 वाट्या हे पाणी घेतलेलं आहे. शिवाय वरती अजून 1 वाटी मी एक्स्ट्राचं पाणी घेतलंय. तर टोटल मी इथे 5 वाट्या पाणी घेतलंय. कधी तांदूळावर पण असतं, पाणी कमी पडलं तर तांदूळ नीट शिजणार पण नाही. तर मी मुद्दामून एक सेफर साईड 1 ग्लास हे एक्स्ट्रा पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी उकळवत ठेवायचं आहे. यामध्ये आता आपण 2-3 खडे मसाले घालणार आहोत. तर यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 6 ते 7 लवंगा आणि 8 ते 10 काळी मिरी, 3 तमालपत्र, 1 टेबलस्पून तेल. तेल घातल्यामुळे काय होतं, भात आपला चांगला मोकळा होतो. आता आपल्याला या पाण्याला चांगली चांगली उकळी काढायची आहे. बारीक ज्या गोष्टी असतात ना ह्या आपल्या बऱ्याचशा सुटतात आणि काय होतं, आपला भात असा मोकळा होत नाही. हा प्रॉब्लेम मला पण पूर्वी खूप यायचा. मी विचार करायची की माझा पुलावचा भात किंवा मसाले भात किंवा हा जिरा राईसचा भात असा मोकळा होत का नाहीये, चिकट का होतो, पाणी जास्त होतं का आपलं, हेच कळायचं नाही. आणि तो परफेक्ट कसा शिजला पाहिजे ना, हे एकदा टेक्निक आपल्याला समजलं ना की मग आपला भात हा व्यवस्थित होतो आणि चांगला मोकळा होतो. कारण ह्या अशा भातांना आपला भात हा चांगला मोकळा व्हायला पाहिजे. कुकरमध्ये सुद्धा होतो, फक्त पाण्याचा नीट अंदाज यायला पाहिजे. जर कुकरमध्ये तुम्ही भात शिजवला ना तर तो झाला की मग असा भात ताटामध्ये पंख्याखाली मोकळा करायचा, म्हणजे तो छान मोकळा होतो. तसाच जर तुम्ही डब्यात ठेवलात ना तर त्याचा तो गोळा होणार, मग जसा मोकळा हवा तसा मिळणार नाही. तुम्ही कुकरमध्ये भात शिजवलात ना तर भाताच्या शिट्ट्या काढून झाल्या आणि अशा वेळेला काय करायचं, फक्त 2च शिट्ट्या द्यायच्या, कारण आपल्याला तो पूर्ण शिजवायचा नसतो. जसा आपण नॉर्मल साधा भात जेवतो तसा अगदी तो पूर्ण शिजवायचा नसतो, तो थोडासा हाफ कुक म्हणतात ना तसा झाला पाहिजे, म्हणजे तो बाकीचा पूर्ण एक वाफेवरती बाहेर हा चांगला शिजतो. आणि मग तो कुकरमध्ये भात शिजवल्यानंतर 2 शिट्ट्या काढून झाल्यानंतर शिजवल्यानंतर तो झाकण पडलं, भात काढून घ्यायचा एका ताटामध्ये, पसरट ताटामध्ये, त्याच्यामध्ये व्यवस्थित पसरायचा, पंख्याखाली ठेवायचा छान असा मोकळा करत, की तो व्यवस्थित मोकळा भात आपला तयार होतो. तर आता आपल्या इथे पाण्याला चांगली उकळी यायला लागलेली आहे. तर आता मी हा जो स्वच्छ धुवून घेतलेला जो भात आहे हा यामध्ये घालणार आहे. आता आपण भात एकदा शिजलाय का बघूया. माझ्या मते शिजलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, नखाने तोडला लगेच तुटतोय, म्हणजे आपला भात हा परफेक्ट शिजलाय. हे बघा, बोटाने तोडल्यावर हा लगेच तुकडा पडतोय. हे बघा, त्याचा आता परफेक्ट झालाय. आता आपण इथे गॅस हा बंद करायचा आहे. आता आपण हा जो भात आहे हा चांगला गाळून घेणार आहोत. तर इथे मी खाली भांडं घेतले आणि वर जाळी घेतली आहे. यामध्ये आता आपण हा भात जो आहे हा काढून घेणार आहोत, म्हणजे पाणी सगळं खाली जाईल आणि भात चांगला हा निथळला जाईल. आपला भात इथे चांगला निथळलेला आहे. यावरती आता आपल्याला साधारणतः 2 ग्लास हे पाणी टाकायचं आहे. आपलं पाणी इथे टाकून झालंय. हे पाणी ह्यासाठी टाकायचं असतं कारण जेव्हा आपण भात हा काढून घेतो ना, त्याच्यामध्ये ती शिजण्याची जी प्रक्रिया असते ही चालू असते आणि ती वेळीच थांबली पाहिजे, नाही तर त्या वाफेमुळे सुद्धा अजून तो भात शिजत राहतो. त्यामुळे आपण याचं टेम्परेचर एकदम नॉर्मल करण्यासाठी आपण ह्याच्यावरती पाणी टाकायचंय. म्हणजे काय होतं, पाणी टाकल्यामुळे भात हा लगेच हे बघा असा थंड होतो आणि असा लगेच मोकळा होतो. हे बघा, है ना, बघितलं किती छान मोकळा झालाय. आणि आपण यातले कुठलेही खडे मसाले काढलेले नाही आहेत, कारण आपल्याला ते जिरा राईसमध्ये लागणारच आहेत. तुम्हाला जर भाताबरोबर शिजवायचे नसतील तर तुम्ही फोडणीत सुद्धा घालू शकता, पण मी सजेस्ट करेन भाताबरोबरच शिजवा, कारण त्याचा सुगंध जो असतो तो आपल्या भाताला मस्त लागतो खडा मसाल्याचा. तर ह्यातली जी कुकिंग प्रोसेस थांबवण्यासाठी आपण ह्याच्यावरती हे थंड पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हा भात पूर्णपणे थंड करूया, यातलं पाणी पूर्णपणे निथळून देऊया. तर तोपर्यंत आपण आता आपली डाळ शिजले का ते बघूया, म्हणजे आपल्याला dalfry हे बनवता येईल. आपली इथे डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण ही चांगली घोटून घ्यायची. हे बघा किती मस्त शिजले ना. आता आपण ही रवीने अशी घोटून घेऊया. अशी मौसूद डाळ छान शिजली गेली पाहिजे. जर अशी तुमची डाळ शिजत नसेल ना तर काय करायचं, डाळ आपण जेव्हा धुवून ठेवतो ना त्यात पाणी घालून जरा एक 15 मिनिटं ठेवून द्यायची पाण्यातच भिजवून, म्हणजे मग तरीसुद्धा डाळ ही आपली चांगली शिजते. रवीने आपण छान अशी घोटून घेऊया.
हे बघा, मस्त अशी मऊसूद डाळ शिजले. आपल्याला अगदी अशीच डाळ हवी आहे. तर आता आपली डाळ चांगली शिजली. आता आपण dalfry बनवायला सुरुवात करूया. आपली कढई चांगली गरम झाली आहे. यामध्ये आता आपण घालणार आहोत 2 टेबलस्पून तूप. आपण मस्तपैकी तुपावर बनवणार आहोत. याला अजून चव छान येण्यासाठी 1 टेबलस्पून बटर. तर बटर जर डायरेक्ट टाकलं ना तर ते जळू शकतं, त्यामुळे तूप किंवा तेल तुम्ही जे काय वापराल ते आधी घालायचं आणि मग बटर घालायचं. तर आपलं हे छान गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 8 ते 10 कढीपत्त्याची पानं, हाफ टीस्पून हिंग, 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर आणि 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट. आता आपल्याला हे छान असा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे चांगला. बघा, आपला छान असा मसाला परततोय. तर आता आपण यामध्ये घालायचं आहे 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरलेले, 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरलेले. आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं हे चांगलं परतवून झालंय. मध्ये आता आपल्याला घालायचं आहे चवीनुसार मीठ. मीठ हे आपण हे कांदा टोमॅटो परतवतो ना तेव्हाच घालायचं. याच्यामुळे काय होतं, कांदा टोमॅटो आपला पटकन मऊ होतो आणि चांगला शिजतो. आता आपण हे परतवून घेऊया. आपलं हे परतवून झालंय. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, साधारणतः एक अर्धा ग्लास तरी. याने काय होईल, आपली फोडणी खाली चिकटणार नाही आणि कांदा टोमॅटो पण आपले चांगले शिजतील. असं मिक्स केलेलं आहे. वरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिटं झाले, आपले कांदा टोमॅटो शिजले का आपण बघूया. आपला कांदा टोमॅटो मस्त शिजलेला आहे. काय कच्चा राहिला ना त्याचा कांदा टोमॅटोचा वास जो येतो ना तो चांगला नाही येत आणि चव चांगली लागत नाही मुळात आधी. बघा, मस्त शिजलाय आपला आणि आपली फोडणी कुठे जळली नाही, नाही तर फोडणी जळली ना करपट चव येते. मस्त मऊ झालाय आपला टोमॅटो पण आणि कांदा पण. आता आपल्याला यामध्ये घालायची ही जी शिजवलेली डाळ आहे ही आपण घालणार आहोत. मिक्स करून घेऊया.
इथे आपण जे काश्मीरी मिरची पावडर घातलं आहे ना, त्याने मस्त कलर येतो आणि ते तिखटाला पण कमी असतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आपण. आपली मिक्स करून झाले. आता आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथे मी साधारणतः 2 ग्लास पाणी घालते. ज्यामध्ये मी वरण शिजवलं होतं त्याचमध्ये मी हे पाणी घातलंय. आपण मिक्स करून घेऊया. काय असतं, ही जी डाळ असते ना ही थोडीशी घट्ट असते, एकदम पातळ नसते, पण थोडीशी करताना करायची, कारण काय होतं ना, ही जी डाळ आहे ना ही अळते, कारण आपण यामध्ये मुगाची डाळ आणि मसुराची डाळ घातली आहे ना, ही थोडीशी अळते थंड झाली की, त्यामुळे थोडंसं पाणी हे जास्त घालायचं. तर आता मी इथे 2 ग्लास घातलं आहे, अजून 1 ग्लास मी इथे पाणी घालणार आहे. व्यवस्थित मिक्स करूया. अजून इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे. ही बघा, ही परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे, एवढीच आपल्याला ठेवायची. जर तुम्ही बनवून करून ठेवणार असाल ना तर थोडं पाणी अजून एखाद ग्लास जास्त घातलं तरी चालेल, पण करून लगेचच जेवणार असाल ना तर मात्र ही एवढी कन्सिस्टन्सी परफेक्ट आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून बटर. याने चव खूप छान येते. मिक्स करून घेऊया आपण व्यवस्थित मसाले. बटर नको असेल तर लोणी घातलं तरी चालेल, काहीच हरकत नाही, किंवा तूप घातलं तरी वरून चालेल. आता छान या डाळीला आपल्याला उकळी काढायची आहे. यामध्ये आपल्याला कुठेही कोकम घालायचं नाहीये, चिंच घालायचं नाहीये, काहीच घालायचं नाहीये. अशी आपण डाळीला आता उकळी काढूया. ही जी डाळ आहे ही अशी मध्ये मध्ये ढवळत राहायची, म्हणजे खाली नाही लागत, कारण काय होतं मुगाची डाळ आणि मसुराची डाळ असते ना ही पटकन चिकटते खाली कढईला, त्यामुळे ते लक्ष द्यायचं. छान अशी उकळी काढून घेऊया. मध्ये आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. छान अशी मिक्स करून घेऊया आपण. आपली डाळ मस्त झाली. या स्टेजला आता आपला गॅस हा बंद करायचा आहे. आपली dalfry ही तयार झाली. जर तुम्हाला तडका घालायचा नसेल आणि तुम्ही अशीच सर्व केली तरीही चालेल, मग ती dalfry होते आणि तडका त्याला वरनं दिला की ती daltadka होते, बाकी काहीच फरक नसतो याच्यामध्ये. तर आता आपली ही dalfry daltadka झालेली आहे. आता आपण गॅस हा बंद करूया. आता आपल्याला यासाठी वरती लागणारा जो तडका आहे तो तयार करून घेऊया. आपला पॅन चांगला गरम झाला आहे. यामध्ये आता आपण घालायचं आहे 1 टेबलस्पून तूप. आपण इथे घीचा तडका देतोय, मस्त लागतो हा तडका, पण तुम्हाला तेल हवं असेल तर तेल घाला. तूप गरम झाल्यावर आपल्याला घालायचं आहे 8 ते 10 लसूण एकदम बारीक चिरून घेतले.
याचाच तडका खूप महत्त्वाचा असतो. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे 3 सुख्या मिरच्या. जरा आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. लसूण छान अशी गोल्डन करायची आपल्याला, छान अशी तडकेवाली पाहिजे. थोडी गॅसची फ्लेम मी इथे मध्यम केली आता, फास्ट नका करू नाहीतर लसूण जळेल आणि आपली फोडणी जळेल. लसूण चांगली गोल्डन करून घेऊया. यानंतर यामध्ये घालायचे आहेत आपल्याला 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, हाफ टीस्पून हिंग, हाफ टेबलस्पून काश्मीरी मिरची पावडर. ही रंगासाठीच आपण घालतोय, वरनं छान तडका दिसावा म्हणून. हे आपण मिक्स करूया. बघा आपला तडका मस्त झालाय. आता आपण हा डाळीवरती घालून घेऊया. हा जो तडका आहे आपण ह्यावरती घालणार आहोत. आता तडका दिसतोय याच्यावरती एकदम. आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करूया. आपण इथे गॅस कुठेही परत लावलेला नाहीये. मस्त असा daltadka, dalfry हे तयार झालेली आहे. आता आपली dalfry daltadka तयार झाली. आता आपण jeerarice बनवून घेऊया. तर आता इथे आपलं भांडं हे गरम झालंय, ज्यामध्ये मी भात शिजवला होता ना तेच भांडं मी इथे घेतलंय, वेगळी भांडी काही केली नाहीये. यामध्ये घालायचं 1 टेबलस्पून तूप. इथे मी तुपाचाच वापर केलाय कारण ह्याचीच टेस्ट जास्त छान येते, पण तुम्हाला तेल हवं असेल, बटर हवं असेल तर तुम्ही ते वापरू शकता, आपल्या आवडीवर आहे. आपलं तूप चांगलं गरम झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचंय 2 टेबलस्पून जिरं, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. परतवून घ्यायचंय. जिरं काळं होता कामा नये, एकदम व्यवस्थित असं छान भाजलं गेलं पाहिजे. जिरं छान असं खमंग झालं पाहिजे. आपलं जिरं मस्त तडतडलंय. यामध्ये आता आपल्याला घालायचे आहेत 8 ते 10 कढीपत्त्याची पानं आणि लगेचच आपल्याला घालायचं आहे हा जो मोकळा केलेला भात आहे हा आपल्याला घालायचा आहे. आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम एकदम बारीक असली पाहिजे. आपण इथे खडे मसाले भात शिजवतानाच घातलेले, त्यामुळे आत्ता आपण घातले नाहीयेत. पण जर तुम्ही भात शिजवताना जर घातले नसतील तर इथे फोडणीत आपल्याला जेव्हा जिरं घालतो ना तेव्हा घालायचे. तर आपलं इथे मिक्स करून झालंय. यामध्ये आता आपल्याला घालायचंय चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघताय किती मस्त झालंय, अगदी रेस्टॉरंटमध्ये असाच मिळतो. जर तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी वाटलं ना की खूप कोरडा वाटतोय तर तुम्ही अजून सुद्धा थोडंसं घालू शकता. एकदम रेस्टॉरंट स्टाईल आपला हा jeerarice झालाय, मस्त दिसतोय बघा, है ना. चवीला पण एकदम बाहेरच्या सारखाच लागतो. बाहेर आपल्याला रेस्टॉरंटमध्ये जायची गरजच नाही, आपण एवढे पदार्थ आहेत ना सगळे घरी बनवू शकतो, फक्त आपल्याला वेळ हवा.
आणि काही गोष्टींना आपल्याला साहित्यही आणावी लागतात, कधी कधी काही गोष्टी अवेलेबल नसतात आपल्याकडे, पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे ह्या आता आपण आरामात बनवू शकतो. सॅटर्डे संडे म्हटलं की तर खूप कंटाळा आलेला असतो रोजचं तेच तेच खाऊन, तर कधीतरी आपल्याला असं मस्त jeerarice, dalfry, daltadka खायला आवडतं, किंवा आपण प्रवासातून कुठून आलो की हे असं छान वाटतं. आपण खिचडी तर नेहमीच खातो, पण आपल्याला हे जास्त आवडतं. तर आपल्या इथे व्यवस्थित मिक्स करून jeerarice झालेला आहे. मध्ये आता आपल्याला घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा, आपला jeerarice इथे मस्त तयार झालेला आहे. यावरती आपण एक झाकण ठेवूया आणि एकच मिनिटं आपल्याला छान अशी वाफ काढायची, कारण आपण इथे हाफ कुक राईस केलेला आहे, त्यामुळे तो एक वाफेवरती हा व्यवस्थित छान शिजतो. तर एकच फक्त मिनिटं आपल्याला ही छान वाफ काढून घ्यायची. तर आपल्या इथे 1 मिनिट झाले, आपण झाकण काढूया. तर मी गॅस हा बंद करते. तर आपल्या इथे jeerarice dalfry हे तयार झालेले आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त like करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपले jeerarice daltadka इथे तयार झालेत. आता आपण सर्व करायला घेऊया. एक नंबर झाले, खूप टेस्टी लागते. आपण आता एकदा ट्राय करून बघूया. पण मी ही जी डाळ आहे तुम्हाला जवळून दाखवते, बघा याचं टेक्स्चर बघा किती मस्त आलंय ना, एकदम छान आलंय. तर आता आपण ही डाळ आहे ह्याच्यावरती घालूया, आपण टेस्ट करून बघूया. हे बघा, एक नंबर, एक नंबर झाले. म्हणजे मी बनवले म्हणून नाही सांगत आहे, पण खरंच तुम्ही ट्राय करा, खूप मस्त झाले, एकदम टेस्टी झाले. मी सुद्धा आता जेवायला बसते. तुम्ही सुद्धा dalfry आणि jeerarice खरंच करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही बनवलेलं कसं झालं. तोपर्यंत मी हे जेवण संपवते. रेसिपी आवडली तर नक्की like करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की subscribe करायला विसरू नका. तर आपल्या इथे jeerarice आणि daltadka हे तयार झालेले आहे.